Mehkar तालुक्यातील फर्दापूर टोलनाक्यावर पोलिसांनी केलेल्या कारवाईत तब्बल 1 कोटी 43 लाखांचा मुद्देमाल जप्त झाला आहे. दोन ट्रक ताब्यात घेऊन तिघांना अटक करण्यात आली आहे. आतापर्यंतची ही सर्वात मोठी धडक कारवाई मानली जात आहे. Buldhana जिल्ह्यातील Mehkar तालुक्यात गुटखा माफियांवर पोलिसांनी आणखी एक मोठी कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने सोमवारी रात्री फर्दापूर टोलनाक्यावर सापळा रचून तब्बल 2 ट्रक जप्त केले. या ट्रकांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुटखा भरलेला आढळला. पोलिसांनी सांगितल्यानुसार जप्त केलेल्या गुटख्याची किंमत 1 कोटी 13 लाख रुपयांहून अधिक असून ट्रकांसह एकूण 1 कोटी 43 लाख रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. या कारवाईत तिघा संशयितांना अटक करण्यात आली असून त्यांची सखोल चौकशी सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार गुटखा अमरावतीहून मुंबईकडे तस्करी होत असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणामुळे जिल्ह्यातील अवैध गुटखा व्यापारावर मोठा आळा बसला असल्याचे मानले जात आहे. पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने केलेली ही कारवाई आतापर्यंतची सर्वात मोठी मानली जात आहे. या घटनेमुळे गुटखा माफियांना मोठा धक्का बसला आहे. जिल्हा पोलीस प्रशासनाने अशा प्रकारच्या अवैध धंद्यांविरुद्ध पुढेही कठोर पावले उचलली जातील असे स्पष्ट केले आहे.